गणपत शेठ गायकवाड यांच्या ऑफिसवर, ज्या आता नुकत्याच निवडून आलेले आहेत, सौ सुलभा गणपत शेठ गायकवाड आमदार झालेले आहेत भाजप या चिन्हावर, तर त्यांची आपण प्रतिक्रिया इथे जाणून घेऊ. काही आपण पहिल्या वेळेस आमदार म्हणून निवडून आल्या, तर आपल्याला कसं वाटतंय?
आमदार म्हणजे मी प्रथम आधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा पवार साहेब आणि प्रदेश प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब व बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे मी म्हणजे महायुतीतून ही विधान परिषद जे एकशे बेचाळीस आहे तिथून मी उमेदवारी लढ केलेली आहे आणि त्याच्यात प्रचंड मताने मला बहुमत मिळाले आहे. आणि ह्या कल्याणपूर्वेच्या एकशे बेचाळीस विधानसभेमध्ये मी जे काही म्हणजे आमच्या इथे महिलांसाठी किंवा हॉस्पिटल किंवा भरपूर म्हणजे असे कामं आहे जे आमदार साहेबांनी गेले पंधरा वर्ष केलेली आहे आणि अजून करायची आहे, ती मी नक्की पूर्ण करेल हे मी आज शाश्वत आहे.
सध्या आपल्या परिवारामध्ये तानाला परिषदेच्यामुळे आपल्या डोक्यावर खूप मोठं टेन्शन आहे आणि या टेन्शनमध्येही आपण एवढी मोठी हिंमत दाखवली आणि आज भरपूर मताधिक्यानं आपण निवडून आली, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
ताण तर आहे, साहेब नसताना आणि मुलगा न मुलगा नसताना माझा मोठा, पण जे माझे कार्यकर्ते आहेत, श्री मनोजचे आहेत, तसेच आमच्या इथले जे आहेत सर्व, जसं माझ्यावर हा प्रसंग आला तसं माझ्या पाठीशी ते उभे राहिले आणि त्यांच्या ह्याच्याने मी पुढे हा पूर्ण विधानसभेचा हा सांभाळलेला आहे.
धन्यवाद. ताईंनी सांगितलं की बुवा त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांची खूप मदत केली. ज्यावेळेस साहेब आणि त्यांचा मोठा मुलगा त्यांच्यावर संकट कोसळलं त्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी ल- बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि आज त्यांनी भरघोस मतांनी त्यांना इथे प- कल्याण पूर्वमध्ये निवडून दिलं, त्याबद्दल धन्यवाद ताई. आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत, कैलास महाजनसोबत शेख साहेब.